थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्याने तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
PSI Khan.
कोण?
खान, खान PSI.
लाव रे PSI खानला. त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
सर, हा कोण आहे सर?
काय कोण काय, तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा.
मी SB special branch.
बसा बसा बसा. यांना चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल इथे. बसा. चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? Special branch SB.
नाही, तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होता?
कुठे सर? नाही सर, मला SB branch दिलाय.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB branch.
कुठे?
वर्तकनगर पोलीस स्टेशन.
हा.
वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं.
तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना.
हो.
माझ्या घरात कुणाला घ्यायचा माझा अधिकार आहे. तुम्ही कसे काय आलात?
ते मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे. माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो, तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेले चार. त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता?
नाही, ते बोलले प्रत्येका
मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या. तुम्हाला समजतं का तुम्ही काय करताय? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही केलं.
काय केलं तुम्ही येऊन?
फक्त ते रेकॉर्डिंग.
अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त पत्रकार परिषद, तुम्ही काय मत मांडता?
अहो, पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलं?
काय
म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही? मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजाल? काय पद्धती हे? खानला फोन लाव.
हो सर.
ते आता डायल केला तर बघ खान साहेब.
यांच्या मोबाईल, यांच्या मोबाईल.
त्यांच्या कोणाच्याही त्याची चोरी पकडली, आपण चोर थोडी आहे.
ते PI Goyal madam. हो, ते.
काय बोलायचं यार? लयच येड्याचं कारभार आहे. तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय. छोटी गोष्ट नाही आहे.
ते पत्रकार परिषद बाहेर.
अरे तुम्ही पत्रकार आहात?
अहो, असं कसं काय?
आम्हाला फक्त तिकडे जायला सांगितलं.
अहो, पण कसं काय कोणाच्या घरात असं तुम्ही शांतपणाने मागे उभे राहून शूटिंग करताय, चालतं काय?
तुम्ही पत्रकार आहात का?
काय बोलायचं तुम्हाला लोकांना यार?
नाही, ते काय म्हटलं तेवढंच फक्त.
हा? अहो, पण कसं काय, माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही? उद्या सांगते त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तेवढं नाही.
माणूस आहे बिचारा, बहुत साधा आदमी है.
फक्त सर, पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय नाही.
अहो, असं नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरापर्यंत. हा बाबा, हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं करून की कसा वॉच ठेवला जातोय.
हा, नमस्कार मॅडम, मी पोलीस हवालदार निवतकर बोलते.
हा, बोला ना.
सर, आमदार साहेब बोलतात, आव्हाड साहेब त्यांचे.
कोणाशी?
आव्हाड साहेब बोलतात. हा.
तुम्हीच पाठवलंय ना?
मॅडम,
साहेब नमस्कार सर.
तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती का ना?
नाही सर.
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता? आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर?
नाही सर, नाही नाही.
अहो ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना, त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता?
नाही सर, नाही नाही नाही, तसं नाही.
अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही, पोलिसांनी कोणी पकडलं रे?
नाही, त्यांनी सांगितलं आपल्याला.
आपल्यातला नाही, आपलं सांगितलं.
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर डीसीपी येत नाही एसबीचा, तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हा तुमच्या सिनियरला सांगा, डीसीपीला, असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा याच्यावर दाखल करा.
हा सर. एक सर सर हो सर.
तुमचे कोण डीसीपी आहेत त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं.
हो हो हो.
तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग ह्याच्यामध्ये आहे.
काय आपण काय चोरी केली काय?
रेकॉर्डिंग सर्व पूर्ण दुनियाला समजेल आता.
अरे आपण आपल्या घरात बसलेलो.
रेकॉर्डिंग तुम्ही कशाला रेकॉर्डिंग केली? हे आता हे लोक दाखवणारच ना पूर्ण दुनियाला,
नाही
अरे पण बरोबर नाही.
पूर्ण महाराष्ट्राला.
अहो पण निवतकर, अहो निवतकर, त्या वरिष्ठांना सांगा उद्या तुम्ही आम्हाला, उद्या समजा इथे पोर आहे आणि अनोळखी म्हणून तुम्हाला मारलं तर काय
नाही, आम्हाला ते वरिष्ठ बोलतात ना ते सर.
मारलं तर काय करणार?
कराल?
नाही, मी माझा परिचय दिला सर मी.
तुम्ही अरे तसं नाही, असं कोणाच्या घरात जातं.
नाही सर.